देव तुकाराम, राजा रामचंद्र भगवान की जय. कपिवर्य महारुद्र हनुमान की जय. श्री संत एकनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. हरि हरि हरि. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. दमोनिया सकळ देवा उडवीन त्याची माव, करीती स्वामित्राशी सावयव ते लाघव करीन.
कथेकडे लक्ष द्या. सहाव्या अध्यायातल्या पंचकरणाला सुरुवात झालेली आहे. भगवान श्रीरामचंद्र रागाने संतप्त झालेले आहेत. रघुनंदन बोलू लागले आहेत की मी आतापर्यंत खंती केलो, शोक केलो, दुःख केलो, हे केवळ काही जरी केलं तर नाविलाज आहे, माझ्याकडे काय नाही. भगवान सर्व देवावर कोपलेले आहेत. आता एका एका देवाला काय काय दंड करतो त्या या पंचकरणामध्ये श्रीरामचंद्र अथवा नाथ महाराज आपल्याला सांगणार आहे. चला,
दमोनी दिशाची पोकळी भरीन चिदानंद कल्लोळी, स्वमित्राचे कर्ण बिळी आहाड बाळी निघे शब्द.
मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीरामचंद्र म्हणू लागले, या सर्व दैवतांना माझ्या बरोबर द्वंद्व दुश्मनगिरी केली आहे, तर या सर्व दैवताला कंदन करतो, त्याचा संहार करतो. आता पहिले दैवत सांगितलं आहे कर्ण. कर्ण म्हणजे आपल्या बाहेरला काय आवाज चालू आहे ते कानाला ऐकू येणं, तरी या दिशेची बघतो असं रघुनंदन बोलू लागले आहे.
बाण पाडून या सूर्याशी खंडोनी उदय अस्ताशी, घेईन हिरोनी तेजाशी, नेत्री लक्ष्मणाशी भरीना.
आपल्या नेत्राचं दैवत सूर्य आहे. या सूर्याची बघतो, सूर्याला बाण मारतो, सूर्याला पडते तलवार पडतो. जोपर्यंत माझ्या लक्ष्मणाचे नेत्र व्यवस्थित चालणार नाही तोपर्यंत त्याला सोडणार नाही, असे रघुनंदन रागाने संतप्त झालेले आहेत.
अश्विनी देव दोन्ही
हा,
निरोध केला रे घराणी, त्याचा कंदाची खनोनी स्वमित्र घाणी ओपिना.
शाबास. अश्विनी देव आहेत म्हणजे नाकाच्या नाका दोन पकड्या, एक श्वास सोडते एक सोडते. आता श्वासाशी गणना आहे. जोपर्यंत आपल्या नाकाला काही सुगंध दुर्गंध सगळं काही कळतं आणि सुगंध दुर्गंध कळण्यासाठी ती क्रिया चालू असली पाहिजे. आणि त्याचे दैवत दोन आहेत, अश्विनी हे अश्विनी आणि देव, या दोन्ही दोन्हीला दंड करतो. जोपर्यंत नाकाचा श्वास श्वास व्यवस्थित चालणार नाही तोपर्यंत त्या देवाला जीवन सोडणार नाही. चला
वरुणा ते गाळोनी घाना,
हा
जेने निरस केली रसना,
वा.
गोडी हिरोने न जाना, चेतविन स्वमित्राची.
मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीरामचंद्र आणि एक आहे. आपण जीवनामध्ये कर्तव्य करीत असताना भगवंताला आपली दया आली का आपले कार्य सक्सेस झालं. इथं प्रभूला भगवंताचे भगवान लक्ष्मणासाठी कनवाळू करपळू झाले आहेत. म्हणजे का जिभीचं दैवत खरं तिखट आंबट गोड हे ओळखण्यासाठी ह्याचं दैवत वरुण आहे, ते वरुणाला दमन करतो असे रघुनंदन बोलू लागले.
वायुने मांडले घस घस,
हा,
केला स्वमित्र मंद स्पर्श, पिळवली त्याचा प्राणांश, करीन सुप्रस स्वमित्र.
या वाऱ्याने आमच्या बरोबर दोन दुश्मनगिरी केली आहे. सौमित्राचे काही इंद्रिय व्यवस्थित चालत नाहीत, त्याकरता त्या वाऱ्याला सुद्धा दमन करतो, वाऱ्याला दंड करतो. जोपर्यंत माझा लक्ष्मण व्यवस्थित चालणार नाही तोपर्यंत त्याला जिवंत सोडणार नाही.
इंद्रे मांडी आले बंड,
शाबास.
निर्वीर केले बाहुदंड, पेचोनिया त्याचे तोंड, सबळ भुजदंड करीन.
ओ आपल्या ह्या दोन्ही भुजोच्या दैवत इंद्र आहे आणि त्या इंद्रानं द्वंद्व दुश्मनगिरी माझ्या लक्ष्मणाबरोबर अथवा माझ्याबरोबर मांडलेली आहे. तर त्या इंद्राला इंद्राचं तोंड देतो. जोपर्यंत लक्ष्मणाच्या माझ्या भुजा व्यवस्थित कार्य करणार नाही तोपर्यंत त्याला जिवंत सोडणार नाही.
यम संचरे अधोगती, क्षीणा केली शरीर शक्ती, त्याशी लावून ख्याती, अक्षय निशिती स्वमित्र करीन.
यमानं सुद्धा दोन दुश्मनगिरी माझ्याबरोबर पाडलेली आहे आणि माझ्या शरीरा लक्ष्मणाच्या माझ्या शरीरामध्ये जाऊन माझ्या लक्ष्मणाची प्राणवेता ही काढून नेली आहे. तर त्या यमालाच दंड करतो. जोपर्यंत माझ्या लक्ष्मणाची प्राणक्रिया व्यवस्थित चालणार नाही तोपर्यंत त्या यमाला जिवंत सोडणार नाही.
ब्रह्मयाने केला निरोध,
हा,
खुंटला रती स्वानंद, त्याचा छेदो बाध, अखंडानंद भरीना.
हे बोला फक्त श्रीरामचंद्रांना बरं, येरे दुसऱ्याला बोलायचं जमत नाही. म्हणजे का तर ज्यांना त्यांना प्रत्येकाने ड्युटी व्यवस्थित केली पाहिजे. ड्युटी जर रांग केली तर त्याला पचातूत करण्याची ताकद फक्त भगवंतामध्ये आहे. ब्रह्मदेवानं आपला आपला धंदा नीट केला पाहिजे. त्यांना सुद्धा दुश्मनगिरी मांडलेली आहे, त्याला सुद्धा मी जिवंत जगू देणार नाही असे रघुनंदन बोलू लागले.
केली उपेंद्र छळनोक्ती,
हा,
खुंटली गमना गमन शक्ती, त्याशी लावून ख्याती, अक्षय निशिती स्वमित्र करीन.
उपेंद्र वामनानं गमनागमन पायाचा दैवत हे वामन आहे. वामन आमच्या द्वंद्व दुश्मनगिरीला पडलेला आहे. त्यानं माझ्या लक्ष्मणाचे पाय जोपर्यंत व्यवस्थित चालणार नाही तोपर्यंत त्याची सुद्धा बघवतो म्हणाले.
बळीने द्वार पाळ केला,
हा,
वामन त्रिविक्रम भला, खिळीन स्वमित्राचे पाऊला, चालविन मग सुखे.
हे रघुनंदन बोलत आहेत, पण वामन आणि श्रीरामचंद्र दुजा नव्हे, तरी पण अगोदरचा अवतार वामनाच आहे, तरी त्या वामनाला दंड करतो जो त्याला द्वारपाळ केलेला आहे. बळीराजन संतान देवाला द्वारपाळ केलाय, त्याला द्वारपाळ करून सुद्धा आणखी एवढी गुरगुरी किंवा दुश्मनगिरी माझ्याबरोबर त्यानं धरलेली आहे. माझ्या लक्ष्मणाचे गमनागमन शक्ती बंद केलेली आहे, तरी त्याला सुद्धा दंड करतो.
नभे मांडिले द्वंद्व, निशेष खुंटला शब्द, उडवली त्याचा शून्यवाद, शब्द काढीन.
श्रीरामचंद्र म्हणू लागलेले आहेत, मर्यादा पुरुषोत्तम आहेत. नभ न म्हणजे आकाश. आता आकाशाचे प्रकार दोन आहेत, हृदय आकाश, घट आकाश आणि मठ आकाश. मग हे शब्द जे आहे ते शब्द आकाशातून निघतो पोकळीतून आणि मावळतो कुठं? पोकळीतच. मग आकाशाने सुद्धा दुश्मनगिरी मांडलेली आहे का? तर माझ्या लक्ष्मणाचा शब्द व्यवस्थित जोपर्यंत चालणार नाही तोपर्यंत या पोकळीची सुद्धा बघवतो म्हणाले.
चंद्र भिडिला क्षयरोगे तरी निश्चळ राहे उगे, स्वमित्राचे मनने वेगे मूर्छित करो राहिला.
देव बोलू लागले. आपण सुद्धा व्यवहारामध्ये म्हणतो एवढा ह्याच्या पाठीमागं भोग लागलाय तरी आणखी एवढे विकारी वागाले. इंद्रा पडली भग, चंद्र झाला काळा. चंद्राला हा क्षयरोग लागलेला आहे, त्याचं ते रोगिष्ट आहे तरी माझ्या बरोबर दुश्मनगिरी यांना मांडलेली आहे. म्हणजे काय, बुद्धीचे दैवत हे चंद्र आहे तरी माझ्या लक्ष्मणाची बुद्धी व्यवस्थित चालणार नाही तोपर्यंत डबल चंद्राला दंड करतो.
आईसे दंडित मित्राशी स्वयं स्वयं धर्माशी सांडून संकल्प विकल्पाशी उठी स्वमित्राशी निर्विकल्प ब्रह्मयाने बुद्धी केली मंद भ्रमयाने बुद्धी केली मंद म्हणून त्याचे ब्रह्मपद स्वमित्राशी निर्विकल्प सुद्धा स्वरूपा बोध जव करी रुद्री अहंकार केला त्याचे स्वमार्ग सबंतका सवारू धरी स्वरूपाभिमान जव स्वमित्र.
स्वामी जोपर्यंत उठणार नाही तोपर्यंत या सगळ्या देवाला एकाला सुद्धा जिवंत जगू देणार नाही.
विष्णू येवोनिया त्वरित
हा
स्वमित्रा कर्ण करी सावचित्त तरी तो करीन पदच्युत सर्वगत देशोधडी.
भगवान श्रीरामचंद्र बोलू लागले. आता विचार करा, सगळ्या अवताराची मालिका भगवंताची आहे, पण रागाने संतप्त झालेले देव भगवान श्रीरामचंद्र लोक विष्णूला सुद्धा दंड करतो म्हणे. पण एक आहे मुळामध्ये, तिघाकड तीन काम आहेत, उत्पत्ती, स्थिती, लय. जन्म घालणे ब्रह्मदेवाचं काम आहे, पालन पोषण करणे विष्णूचं काम आहे आणि प्रलय करणे महादेवाचं काम आहे. राम आणि विष्णू वेगळा नाही, तरी पण रागाने संतप्त झाले विष्णूला सुद्धा दंड करायला रघुनंदन तयार झालेली आहे.
लक्ष्मणाचे विरहे जाण
हा
पूर्ण क्षोभला रघुनंदन
शाबास.
अंतक अंतक होऊन धनुष्यबाण सचिन.
लक्ष्मणासाठी एक आहे आणि बरोबर. आणि एक सांगतो, रामायण हे आचरणात आणण्यासाठी आहे. आपल्या भावासाठी राम किती दुःखी झाले आणि आपल्या श्रीरामचंद्रासाठी लक्ष्मणाने काय काय कष्ट खाले. आम्ही सख्खे भाऊ असलो आमचे भांडण काय आहे काय सांगाय वेळ नाही का तर मर्यादाचं बंधन आहे.
मारीन राक्षस सकळ जाळीन हे जगती तळ, झाला क्रोधाग्नी कल्लोळ, काळा काळ रघुवीर.
भगवंत कोपल्याच्या नंतर काही खरं नसतंय. एक आहे, मी जर करीन नजर वाकडी पाळीन ब्रह्मांडाच्या उतरणी. मागे एक घडलं, नक्करचा देवाने डोळा कनोडा केला, खिलारीपासून इथपर्यंत झालं आलं. काल परवा नक्करचा देवाने डोळा कनोडा केला, माणसात माणूस नव्हतं, कोरडा चौकट फिरला. त्याने काय कवा काय केलं काय सांगता येत नाही. एवढा रागानं संतप्त श्रीरामचंद्र झालेले आहेत.
आकाळ मांडला युगात, लोकपाळ हडबडीत, राम होता क्रोधान्वित, डोळे झाकीत प्रळय रुद्र.
श्रीरामचंद्र रागानं संतप्त झाले. अहो अलीकडेला लटलटी सुटली ह्याच्यात नवल नाही. तुमची आमची तर बघायची ताकदच नव्हती, पण नाथ महाराज सांगू लागले आहेत, लोकपाळ इंद्राला सुद्धा वाटलं आता काही खरं नाही, प्रलय होतो की काय, सृष्टी लयाला जाती काय, हे अलीकडे सोडला पण सब का बाबा बडा.
ब्रह्मा म्हणे काय झाले,
हा
काळे विन प्रयांत मांडिले, तुने कष्ट मज ओढावाले, पुन्हा कैसे सकळ ब्रह्मांड रचो.
ब्रह्मदेव म्हणू लागले आहे, हे काय डबल माझ्या मागे कटकट लागली म्हणला. पहिले पेरणी केलतो पण वावर परतल, आता डबल पेरणी करायची बारी आली. का बरं? श्रीरामचंद्रानं ह्या सृष्टीचा संहार केल्याच्या नंतर डबल मला सृष्टी करणं दुसरा धंदा लागला.
होत सकळ
हा
पण ती मरकटे सैरा, ते दे कोणी थोर थोरा, वानर वीर पुढे आले.
मग आता काय ध्यान होते ते म्हणजे आता काही खरं नाही, आपला नंबर तर लागू नये, आपण लेकरा बाळा चटकून जाऊ. आणि जे खरे भक्त होते ते पट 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 फाट झाले म्हणून जवळ बसले.
नळ निळादी जांबुवंत, अंगद सुग्रीव कपिनाथ, बिभीषण शरणागत, श्री रघुनाथ प्रार्थिती.
सर्वजण श्री रामचंद्राच्या जवळ जवळ आले. कोण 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 आले यात महाराजांना वर्णन केले. नळ नीळ जांबुवंत बिभीषण हे सर्वजण श्रीरामाची विनंती करू लागलेले आहेत.
पूर्ण अवतार राम राव अकाळी करुण प्रळय कापदसे ब्रह्मदेव नवी सृष्टी पाहो करविना.
सर सर्वजण देवा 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 तुमच्या सरकारला सोबत नाही, ब्रह्मदेवाला सुद्धा भीती वाटत आहे.
अकाळी प्रळय करिता बोल लागेल निज व्रता, तू सकळा ते पाळता निरपराधे घाता नये करू.
देवाला बोलले एक आहे बरं, आजूबाजूला गली कोणत्याला राहणाऱ्याला जरा वेगळं आहे, पण शाण्याला शब्दाचा मार्ग, शाण्याला म्हणते चांगलं पोती वाचायलास की तुला कसं सोबत आहे. त्याकरता देवा सरासरी तुमच्या सारख्याला तर एवढं रागराग करायचं.
एकाच्या अपराधासाठी संवारले सकळ सृष्टी, हे प्रतिपालनाची गोटी केवी जगजेटी बोलावी. आ
देवा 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 तुम्हीच विचार करा, अन्याय केला एकानं, शक्ती मारली रावणानं आणि प्रळय करणं सृष्टीचं आहे, हे तुमच्या सरकारला सोबत नाही.
तू जनक सकळांचा पिता पिता महाचा, निरापराध निज बालाचा संहार कैचा करीतोशी.
सर्वजण प्रभूच्या समोर आले. भगवान श्री रामचंद्रा तुम्ही सर्व जनाचं पालन पोषण करणारे आहात. हे सगळी जीवसृष्टी आहे, हे तुमचे लेकर आहेत, तुमचे बालक आहेत आणि अनन्य भावानं तुम्हाला शरण आले आहेत. यांचा संहार करणं हे अपराध एकट्याच आहे, हे तुम्हाला शोभले जात नाही असे तळमळीने विनंती करू लागले आहेत.
म्हणून धरिले दोन्ही चरण, नको प्रयोजू गुणी बाण, तू कृपाळू रघुनंदन क्रोधोपशमन करी रामा.
भगवान श्री रामचंद्र तुमचं बिरुद आहे कनवाळू करपाळू दिना लागी उद्धरणे, हे तुमचं बिरुद आहे. हे बिरुद पाण्यात पडायची वेळ आली. अथवा भक्ता राखे पायापाशी दुर्जनाशी संहारी, सगळ्याचा संहार केल्याच्या नंतर तुमचं बिरुद कायम राहत नाही, सांभाळा देवा अशी विनंती करू लागली आहे.
भक्त जनाचा कृपाळ श्रीराम दिन
हो
ओळला कृपा कल्लोळा पण पाळ श्रीराम.
आमचा देव कसा आहे? कनवाळू कृपाळू आहे, दयाळू आहे. किती देवावर दया आहे, आपल्यावर देवाने किती दया केली. कसा प्रत्येकाने आपल्या आपल्या आत्म्यावर हात ठेवून विचार करायचा. जन्मोजन्मी सांभाळिले आम्हा तुझी बापा माये. माझा आपले बरेच जन्म झाले आणि आतापर्यंत कोणी कोतीला येईल कोणी नाही, सगळ्याचा सांभाळ कोण करावे त्यांनाच, कोणी त्याला निंदा कोणी वंदा, सगळ्याचा सांभाळ तोच करलाय करू लागलाय. तरी तू सर्वाचा बाप आहेस, सगळ्याचं पालन पोषण कर.
प्रशार्थ दिन चातक देखताची एकाएक वर्षोनिया कृपा पियुग निवविले देख दयाळुत्वे.
हा देवा, देवा तुम्ही किती दयाळू आहात. एक चातक नावाचा पक्षी आहे, आज सुद्धा चालू घडामोडीमध्ये हे तर रामायण त्रेतायुगात घडलेलं आहे, तरी तो चातक पक्षी मा जसं आई लेकरासाठी धावून यावं तसं चातक पक्षी पडतो पाणी पी नसते, वरलं वरला ते पडते. त्या ज्या वेळेस चातकाला ताण लागली त्यावेळेस मेघराजा त्याची ताण भागवण्यापुरतं पाणी त्याला पाजवते. तसाच तू आमचा मायबाप आहेस, आमचं संगोपन करणार आहेस, आमच्यावर दया करणारा, सांभाळ करणारा तूच आहेस देवा.
निज भक्ताचे वचन नवलंगीचे रघुनंदन
शाबास.
केले क्रोधाचे उपशमन भक्तावगणन करीची.
देव किती कृपाळू आहे, किती कृपाळू आहे माय बापा हो ना, कसे विचार करून लक्षात घ्या. देव आद्यापर्यंत भक्ताच्या आज्ञेमध्ये आहे. आज कुठं आहे? विठेवर उभा आहे. कुणाच्या आज्ञेमध्ये आहे? फक्त संतांच्या आज्ञेमध्ये आहे, पुंडलिक रायाच्या. आणि पुंडलिक रायानं देवाला आज्ञा ठेवण्यासारखं कर्तव्य काय कोणतं केलं, बाकी काहीच करायची गरज नाही. आज ते तरी आवड नाही गेले की फक्त मायबापाची सेवा, मायबापाची सेवा.
एका एकपणाची दिटी एका जनार्दनी नाथिली गोष्टी घालिता श्रीरामी मिटी ब्रह्मत्वे सृष्टी हे लावे.
श्रीरामचंद्राच्या चरणावर भक्त मंडळींनी मिठी घातल्याच्या नंतर भगव भगवंताला दया उत्पन्न झाली. एक आहे, भगवंताला आलेला राग नव्हता, आणलेला राग होता. हे पहिला पॉइंट. आणि दुसरा पॉइंट, हे भगवंताचं काय आहे? नाट्य रामायण आहे. का बरं? अगोदर लिखन केले आणि नंतर देवाला त्याच्यासारखं वागावं लागलेलं आहे, म्हणून नाट्य रामायण. आणखी एक आहे की भगवंताचा उपमा आहे की बोलीला वाल्मिक तैसेची करीन वर्तून दावीन नामा म्हणे, त्याप्रमाणे रघुनंदन वागू लागलेले आहे.
एका जनार्दना शरण प्रार्थुनिया रघुनंदन केले क्रोधाचे उपशमन निज जन कृपाळो.
भगवान श्री रामचंद्र कृपाळू आहेत. आज सुद्धा ब्रह्मांड मंडपामध्ये देवापेक्षा संत हे श्रेष्ठ आहेत. देवाच्या दहा अवताराची मालिका एका आंब ऋषीच्या कारणास्तव आहे. योग पडला तर कोणते कोणते अवतार कस कसं आहे ते केव्हा तरी सांगू चला.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय. कपिवर्य महारुद्र हनुमान की जय. श्री संत एकनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. वासुदेव हरी.
यानंतर हॅलो यानंतर वाचकाची सेवा सूर्यकांत पाटील चांदोळकर आणि सूचकाची सेवा जी आहे यादव पाटील झरीकर हे करतील.